लग्नात अडचण ठरल्याने पस्तीस वर्षीय गर्भवती प्रेयसीवर प्रियकराचा प्राणघात हल्ला. चार वर्ष लिव्ह इनमध्ये राहणाऱ्या गर्भवती प्रेयसीवर प्रियकराने चाकूने प्राणघात हल्ला चढवला. मार्डी रोडवरील बोडणा तपोवनेश्वर गावाजवळ रविवारी दुपारी तीनच्या सुमारास ही घटना घडली. या प्रकरणी फ्रेझरपुरा पोलिसांनी तिच्या प्रियकरासह त्याच्या मित्राला अटक केली. ती आपल्या बारा मे रोजी असणाऱ्या लग्नात अडचण निर्माण करीत असल्याने आपण तिच्यावर चाकूने वार केल्याची कबुली त्याने दिली आहे. चौकशी दरम्यान आरोपी राहुल हा तिच्यासोबत लिव्ह इनमध्ये राहत असल्याने स्पष्ट झाल्यानंतर पोलिसांची तपासणी दिशा निश्चित झाली. विशेष म्हणजे रविवारी त्याची हळद होती. पूजा वय पस्तीस असे प्रियकराच्या हल्ल्यात गंभीर जखमी झालेल्या अविवाहित महिलेचे नाव आहे. या प्रकरणी फ्रेझरपुरा पोलिसांनी राहुल वय सव्वीस समाधानगर व त्यांचा मित्र पियुष वय छत्तीस राजापेठ याला तातडीने अटक केली. पूजाला पोलिसांनी अत्यवस्थ स्थितीत इरविनमध्ये दाखल केले. राहुलने तिच्या पाठीवर, पोटावर व मानेलगत चाकूने वार केले. तत्पूर्वी आपणास जेवण करायला यायचे आहे म्हणून राहुल पूजाला घेऊन मार्डी रोडने गेला. त्याने मित्र पियुषलाही बोलावले. तपोवनेश्वर गावालगत त्यांचा वाद झाला. मी गर्भवती असताना तू लग्न कसे करतोयस, असा सवाल तिने केला. त्यावर राहुलने तिच्यावर चाकूने अनेक वार केले. पहिल्या पतीपासून विभक्त राहत होती. एक महिला रक्तबंबाळ स्थितीत पडून असल्याची माहिती डायल एकशे बारा वर देण्यात आली. गुन्हे शाखेत गोरखनाथ जाधव व ठाणेदार निलेश करे यांच्या तत्काळ घटनास्थळ गाठले. आपणास पतीने मारले असे सांगताच गुन्हे शाखा युनिट दोनचे प्रमुख बाबाराव अवचार यांनी बडनेरा गाठले. तेथे तिच्या पतीचा शोध घेतला. आपला तिच्याशी काहीही संबंध नसल्याने त्याने सांगितले. ती चार वर्षापासून पतीपासून विभक्त राहत असल्याचे समोर येताच उकल झाली.